जोगेश्वरी येथे श्रद्धा कन्स्ट्रक्शनच्या बांधकाम प्रकल्पाच्या हलगर्जीपणामुळे सिमेंटचा ब्लॉक डोक्यात पडून संस्कृती अमिन या बावीस वर्षीय तरुणीचे दुःखद निधन झाले. मुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे आणि आज सद्यस्थितीनुसार जोगेश्वरी येथे शांततापूर्ण कॅन्डल मार्च आणि सायलेंट मार्च काढण्यात आला असल्याची माहिती मिळत आहे. संस्कृती अमिन हिच्या डोक्यावर सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्रद्धा कन्स्ट्रक्शनच्या बांधकाम सुरू असलेल्या इमारतीवरून सिमेंट ब्लॉक पडून तिचा मृत्यू झाला. ती अवघ्या पाच दिवसांपूर्वीच एका बँकेत नोकरीला लागली होती. पोलिसांची कारवाई: मेघवाडी पोलिसांनी या प्रकरणी साईटनेर शंभूकुमार पासवान एकोणतीस आणि साईट व्यवस्थापक गौरव सोनगार एकोणचाळीस यांना अटक केली आहे. विकासकावर कारवाईची मागणी: मात्र मृत संस्कृतीचे वडील अनिल अमिन आणि स्थानिकांनी तसेच विविध संघटनांनी या अटकेवर असमाधान व्यक्त केले आहे. त्यांच्या मागणीनुसार प्रकल्पाचे विकासक (Developer) असलेल्या श्रद्धा लाईफस्टाईल एलएलपी श्रद्धा लाईफस्टाईल एलएलपीच्या भावेश संघराजका यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना तातडीने अटक करण्यात यावी, अशी मुख्य मागणी आहे. बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षेच्या उपाययोजना न करण्याच्या हलगर्जीपणासाठी विकासकच जबाबदार आहेत, असे त्यांचे म्हणणे आहे. गुन्हा दाखल: पोलिसांनी श्रद्धा लाईफस्टाईल एलएलपी आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर भारतीय न्याय संहिताच्या अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा culpable homicide not amounting to murder गुन्हा दाखल केला आहे.